आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. या या राजधानीवरती भगवान शान आहे. राजधानीवरती भगवान शान आहे, भगवान शान आहे. काय देवीदास, तुम्ही कोणाचा बी नाद करा, कर्दळीचा कधी करायच नाही. म्हणून सांगतो, या या राजधानीवरती अरे भगवान शान आहे, अरे भगवान शान आहे. अरे रायगड किल्ला महाराष्ट्राची शान, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान. हो हो, कर झालं तुला वागुगे पाया निघाला लाग वेगे. अरे ही भिंत उडाली मग आकाश वेगे, कोणी कोणासी आवरेना. अरे दिवूळ पाय आणि भिंती अर्थ पहा उकलोणी ग्रंथी, एका जनार्दनी विश्रांती, देव देऊळ अवघाची गुरुमूर्ती. नवनाथ, निलाव यार्डात काढायचं असतं, यार्डाच्या बाहेर नाही. या या राजधानीवरती अरे भगवान शान आहे, अरे एक भगवान शान आहे. अरे रायगड किल्ला महाराज, रायगड किल्ला महाराज. या या राजधानीवरती भगवान शान आहे, राजधानीवरती भगवान शान आहे, भगवान शान आहे. ए देवीदास, कर्दळीचा नाद करायचा नाही, कारण कर्दळी गाव एक दक्षिण दिशेने, म्हणून तुला सांगतो. बाकीच्या तिन्हीचा नाद कोणीही करायचा, पूर्वेचा, पश्चिमेचा, उत्तरेचा, पर दक्षिणेचा करायचा नाही. काय असतं? या या राजधानीवरती अरे भगवान शान आहे. अरे एक भगवा निशान आहे. भगवा निशान आहे म्हणून हा माऊलीचा सोहळा आज आळंदी ते पंढरपूर सुखरूप पोचला आहे का नाही? जर भगवन निशानच नसलं असतं, माझ्या छत्रपती राजासारखा, संभाजी राजासारखा जर माणूस जन्माला आला नसता तर तुम्ही आम्ही काय परमार्थ करू शकलो असतो? म्हणून नवे नवे तर आपण मराठा म्हणून जगण्याची सुद्धा ताकद आपल्याकडे राहिली नसती का? राहिली असती नवनाथ? सांग याला. हा, म्हणून या राजधानीवरती अरे भगवान निशान आहे. अरे भगवा एक निशान आहे. ए अरे रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. या राजधानीवरती भगवान निशान आहे. राजधानीवरती भगवान निशान आहे. भगवान निशान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची. हो.